KalwaMumbra भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महापालिकेवर धडक दिली. यावेळेला त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते शानू पठाण, KalwaMumbra परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्रोत्सवातही पाणी टंचाई आहे. आता तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देतो. जर नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळेला आव्हाड यांनी दिला. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष जाणवत आहे. पाणीपुरवठा करताना ठाणे महापालिकेकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं आव्हाड, शानू पठाण यांच्यासह तेथील महिलांनी ठाणे पालिकेत धडक दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या महिलांसह पाणी खात्याचे अभियंता विनोद पवार यांच्या दालनात ठाण मांडून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी KalwaMumbra परिसरातील पाणी टंचाईमागे राजकीय कारण आहे. ठाणे शहरात सर्वत्र पाणी उपलब्ध असताना KalwaMumbraत पाण्याची टंचाई का? मुंब्र्याच्या अल्मास कॉलनीतील संप पंप केंद्राचा पंप 6 दिवस बंद आहे. अवघे 5,000 रुपये खर्च असताना तो देखील पालिका करत नाही. कल्याण फाटा इथे वॉल्व उघडून पाणी डायव्हर्ट केलं जात असल्यानं मुंब्र्याला पाणी पुरवलं जात नाही. KalwaMumbra भागातील गोरगरीब जनतेला तहानेनं मारण्याचा विचार आहे का? KalwaMumbraतील ही पाणी टंचाई आता सहन करण्याच्या पलीकडे गेली आहे. असं असताना सत्ताधारीच मोर्चे काढतायत. पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. सरकारनं पाण्याचा पुरवठा वाढवण्याचं सोडून मोर्चे कसले काढताय, असा सवाल केलाय. मेट्रोसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ठाण्यात येतात. निवडणुकीसाठी पूर्णत्वास न आलेल्या मेट्रोची ट्रायल रन घेतली जाते, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज भागवली जात नाही. घोडबंदर रोडला पाणी नाही, KalwaMumbraत पाणी नाही, मात्र नौपाड्यात प्रचंड पाणी पुरवठा होतोय. मग इतर भागांनी काय पाप केलंय का? दलित शोषित वर्गाला जाणीवपूर्वक पाणी दिलं जात नाही असा आरोप करून ठाण्यासाठी मी स्वतः धरण आणलं होतं, पण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या हव्यासामुळे ते धरण हातचं गेलंय. आता नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच बंद करून ठेवू, असा इशारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिला.
ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस KalwaMumbraमध्ये पाणी नाही आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज 10 MLD ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? 2027-28 पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष दे ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर 15 दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही.